आणि मग त्यांनी एवढ्या मोठ्या या घटनेमधल्या आरोपींचे जामीन करून देणे त्यांना सहकार्य करणं काही आरोपींची आणि त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते थेट अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचं वागणारे पोलीस इथं ठेवलेत अजूनही इतर ठिकाणी सुद्धा पोलीस दल हे निष्क्रिय स्वरूपाचं काही इथं दाखवलं गेलं दुसरी गोष्ट अशी आहे की मी आज माझं लेखी पत्र दिलं आहे बीड जिल्ह्यातील पोलिस दलाच्या पोलिसांची यादी मला द्या आणि त्याच्यामध्ये ती यादी द्या देत असताना बिंदू नामावलीप्रमाणे बीड जिल्ह्याच्या पोलिसांची संख्या बिंदू नामावलीप्रमाणे आहे का आणि नसेल तर याच्या बाबतीमध्ये हा अन्याय हे चोख आहे हे मी राज्य सरकारच्या लक्षात आणून देईल आणि त्याच्यावरती जे ऍक्शन घ्यायचे ते राज्याचे मुख्यमंत्री घेतील उद्देश तरी कुणीतरी याच्या पाठीमागे सुद्धा तिथे जसा आका आहे आका सोडून कोण असायचं यांच्या पाठीमागे आकाच बीड जिल्ह्यातलं कोणतंही प्रकरण घ्या त्याच्या पाठीमागे आका आता इथून पंधरा वीस किलोमीटर अंतरावर पन्नास का साठ एकर जमीन दुसऱ्याच्या जमिनीतून मुरूम काढून आणायचा रसाळा आण लोक आहेत आणि आकांनी तिथं काहीतरी पन्नास एकर जमीन घेतली पूर्ण बोगदाच बुजला तर सवय मिळाली तर हे कॅमेरान ते घेऊन जाते तर गोरगरीब म्हणते अरे आमची जमीन आहे आमच्या जमिनीतून नेऊ नका तरीसुद्धा बळजबरी गँग स्टॉप वाशेपवर उभा करून तिथं फिलिंग झालंय इथून बावीस किलोमीटर आहे ना मांजरसुंबा तर तिथं बावीस किलोमीटरमध्ये कॅमेरे घेऊन जा आकांची कोणाच्या नावावर किती एकर एक जमीन आहे तिथं बघा शिमरी पारगाव तालुका माजल गाव का का आहे तिथं किती आहे तिथं जाऊन बघा आणि शिरसाळा शिरसाळाला माननीय पंडितांनाचं नाव दिलं आहे कशाच नाही एम आय डी सी नाही मार्केट कमिटीने गाळे बांधलेत तीन वर्ष झालं तुम्ही परळीला जाता येत असताना परळीचा तुमचं पर्यटन भरपूर असते मी माहिती आहे मला जाताना उजव्या जा बाजूला जे गाळे बांधले बांधकाम केले तीन वर्षापासून गाळे बांधकाम होऊन पूर्ण आहे हा तर तुम्हाला सांगतो उद्घाटन का व्हायनाय त्याचं त्या गाळ्यांचं उद्घाटन का व्हायना का त्याचं कारण असं आहे की ते सगळे गाळे हे गायरान जमिनीवर बांधले गेलेले आहेत आणि जी गायरान जमीन त्यांना दिलेली आहे मार्केट कमिटीला ती कुठे आहे बार्शी नाक्यावर आणि यांनी हे जे गाळे बांधलेले आहेत हे कुठे छत्रपती शिवाजीराजांच्या पुतळ्याच्या इथं अशा पद्धतीने ते बांधले त्याचं जळ उद्घाटन करता येत नाही वाईट एकच वाटलंय त्याच्या तर उद्या कोणी तक्रार वगैरे केली तर ते सुद्धा होऊ शकतं सगळंच हो आणि सगळ्याच्या सगळं भूसापाट करायचं म्हणलं तरी होईल आणि जे कोणी इथले निसार पट्टेदारांच्या बद्दल मी कालच बोललोय मी परत परत बोलणार नाही परंतु माझ्या मते चौदाशे एकरच्या आसपास कायरान जमीन एकट्यात हे जे गाव आहे सिरसाळा शिरसाळा गावामध्ये यांचेच बगल बच्चे आकांचे जे कार्यकर्ते मग आकाचे आकांच्या भरोश्या शिवाय झालंय का सहाशे विड वाट्यात तिथं सहाशे विड वाटत्या शिरसाळ्याला सहाशे वीट वाट्यापैकी तीनशे वीट वाट्या इलिगल जागेवरती आहेत म्हणजे गायरान जागेवरती आहेत त्याच्यानंतर तिथे एक मंदिर होतं देवीचं मंदिर का कशाचं त्या मंदिराला जवळपास आठ एकर जागा होती आता आठ एकर जागा गायरानामध्ये होता ते जमीन आठ एकर जागा होती आता आठ एकर जागेपैकी त्या देवीला जायलाच रस्ता राहिला नाही तिथं बंजारा समाजाच्या लोकांची जागा होती मागे मला वाटतं पोलीस लावून हे जे बांधलं आहे ना शॉपिंग कॉम्प्लेक्स हे तिथं बंजारा समाजाची जमीन होती बंजारा समाजालासुद्धा उठून लावलं गेलं ला। पारधी समाजाचे गोरगरीबांचे घरं गर बांधलेले होते गायरानवर होते ते काढून टाकले आणि यांनी तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे हो बंजारा समाजाचं एक मारुतीचं मंदिर आहे त्याला दर्शनाला जायला सुद्धा रस्ता ठेवलेला नाही तुम्ही पॅटर्न पॅटर्न मानतो आता हा बंजारा नवीन कोणता पॅटर्न आमच्या आका आणि हे वापरतायत हे जरा आम्हाला समजून सांगितलं तर बरं होईल आम्ही त्यांच्यापेक्षा कदाचित लहान असतो राजकारणात तर हा नवीन पॅटर्न जो वापरलेला आहे बंजाराला हकलायचं तिथल्या पारधी समाजाला हाकलायचा हां आणि खोटं नाटं यांच्या येनोशा नाही दिल्या खोटं नाटक काही नाही करून दिलं तर त्या निसार पट्टेदारचाच पोरगा अपक्ष सरपंच झाला होता तिथं तर त्याचं वय कमी आहे याचं नाटक दाखवून त्याला त्याचे सरपंच पद घालवलं आणि एक मला वाटतं लोढा काय का नावाची फॅमिली माननीय रामदास नारायणराव राणे हे महसूल मंत्री असताना आनंद आनंद नावाचे चॅरिटेबल ट्रस्ट त्यांच्याकडून अडीच एकर अडीच हेक्टर जमीन त्यांना मिळाली राज्यामध्ये दोन ठिकाणी सरपंचावर हल्ले झाले आहेत उरण आणि तुळजापूरमध्ये सरपंचावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाला आहे कुठेतरी या महाराष्ट्रामध्ये आता सरपंच खत्रे मी आहे असं त्या ज्या घटना घडल्या असतील कदाचित टेक्निकल बी असतील ही घटना जी घडलेली आहे त्याचं आणि याचं साम्य होऊ शकत नाही हे फार भयानक भयानक आणि भयानक याला वर्णनच कोणतं करावं गदी माडगुळकर वगैरे असे काही आता नाही राहिलेले त्यांच्या भाषेत याचं वर्णन केलं तर फार बेकार वर्णन होईल असं मला वाटतं हां पुढं घ्या उद्या उद्या मोर्चा होणार आहे त्याच्या अनुषंगाने काही भेट घेतली का आणि तुम्ही सहभागी होणार आह मी कालच सांगितलं मोर्चात सहभागी होणार आमचे लोक होणार आणि आम्ही नाही सहकार म्हणजे स हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही उद्या लोक जोड्या आणतील ना जो नाही यायचं ते नका काय आहे ना याच्यात आम्हाला काय करायचं इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका ना। मी मात्र येणार काल धनंजय मुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचं त्यांनी टीका सुद्धा केली धनो भाऊ मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान साठ हजाराहून खाली आणा तुम्हाला राजकारण सुसाय लागले तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लख लखला अरे बाबा परत हो पालकमंत्री बरं का आमचं लेकरो मेले मेले त्याचे आर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी ते पटकनण्याचा प्रयत्न करतो कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय आहे बाबा ही जत्रा आणि माझा गेरलं आहे मला आमक को तुला कोणी घेरलं बाबा आम्ही कशाला घेरू ते तुमचं तुमचं राजकारण चालू चलून तिकडं राजकारणाचा विषय का कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय का अरे सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का याच्यामध्ये वंजारी समाजाचे बी लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का होणार आहेत सगळे लोक सहभागी होणार आहेत मग सहरुदयी जेवढे माणसं ते बी होतील तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअपवरती गरळ ओकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत बाकी सगळा वंजारी समाजसुद्धा सहभागी होईल मुस्लिम समाज होईल सगळे लोक सामील होतील आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल अरे बाबा ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे तुम्ही या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताच्या जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं यांच्याच केलं आणि ट्रोल तर केलंच त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली आता एवढ्या ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं खरबुजा म्हणलं त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं काय झालं त्याच काय झालं दोनशे सदोतीस आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला हा आ ते एवढा मोठा माणूस आहे मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलात कशात काय फाटक्यात पाय आमचे अवलात केवढशे आणि आम्हाला ट्रोल करते मला कळतय अजून माझं म्हणणं आहे जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबो जे बसलेले बारा बाराशे बाराशे स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले नाही नाही वॉर रूम त्या वॉर रूम मधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा जे बी घाणघाण लिहितात त्यांचे नावच गायब असतात म्हणजे लॉकडा असतं इसका प्रोफाईल फाईल जाता है <laughs> अरे लॉकड जातावरून काय बोलता रे ओरिजिनल अकाउंटवरून बोला ना दम असेल तर फेक अकाउंटवरून बोलतात बरं बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले द्या आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदी माझ्या लाईफमध्ये मी असल्याला भावच दिलेला नाही मी गोपीनाथरावांच्या हाताखाली काम केलं आहे त्यांनी मला सांगितलं होतं सुरेश एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने का सोडून काना जाईल किती कमेंट वाईट आल्या वाचायच्याच नाही वाचल्यावर वाईट वाटतंय ना कमेंटच वाचायच नाही काय फरक पडतो चार दोन दिवस लिहते लिहितेन कटाळते ना आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो त्याच्यामुळं कोण काय वेळ वाकडं येतं आहे कोण काय करतं आहे आणि ह्याच्यातून वाचलंय कोण देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातं देशाच्या म्हणजे अमित अमित भा, भाईंना ट्रोल केलं जातं आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बिचाराचा लागला कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत त्यांचे जे मौट मोठमोठ्याल्या काही मला माहिती आहे परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे त्याच्यामुळं परदेशातून करा देशातून करा करणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यात माझे कसे संबंध आहेत मधुर अमधुर सुमधुर कसे संबंध संबंध सांगितले पाहिजे ना मधुर संबंध सुमधुर संबंध स्वतःशी संबंध एक मिनिट ऐका राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल कागद आहे माझ्याजवळ उद्याच्याला सांगेल ना लोकांच्या पुढं कोणत्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही ते मी सांगेल आणि मी आत्ता कलेक्टर साहेबांकडे चाललो आहे बरं का की पाच वर्ष हे आणि पाच वर्ष दोन हजार चौदाच्या नंतर जेवढ्या जेवढ्या सी झालेल्या आहेत यातला सत्तर टक्के निधी एकट्या एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि तीस टक्क्यात आम्ही सिंपल पेंडुलम बीड आष्टी गेवराई माजलगाव आणि केस थर्टी थर्टी तुमच्या वाट्याला आणि सत्तर त्यांच्या वाट्याला थर्टी म्हणजे दुसरीच थर्टी नका जम हा <laughs> <laughs> पुढं बरं याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही काय का ही ही तर आकांना त्याचा अध्यक्ष करा अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा तरच तुम्हाला हे चॅरिटेबल ट्रस्ट चाल देंगे नाही तो हम गुलाट ही असे जे वागण्याची पद्धत आहे हां किती अजून लय सापडणार आहे आता रोज रोज एक एक ॲटम पुढे येतोय कागदासहित येतोय याचं कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आलाय म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय शिमरी पारगाव म्हणलं आत्ता हे म्हणलं आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एक्कर आहे दीडशे एक्कर आहे आकांनी तिथं प्रचंड खर्च केला आहे तीस तीस कोटी पन्ना चाळीस चाळीस कोटीचे तर बंधारेच बांधले आपल्याच जमिनीत मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतं रश्मिका मंडाना परत ते कोणती हिरोईन आहे ती लय नाच देव जास्त हा लय खंबा राहिली तिथे सापना चौधरी <laughs> हां मग असे इव्हेंट बघायचे यांचे <laughs> इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स <laughs> ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा सपना चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी हां प्राजक्ता सुद्धा आमच्या इकडे येतात वाट बरं का हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कुणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो मी <laughs> अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात प्राजक्ताताईसुद्धा आमच्या इथं येतात त्या पण आलत्या का इथं हा तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे परळीचा हाही एक पॅटर्न आहे की असं गायरान जमिनीवर पुरे ताब्या घ्यायचा बघलबाचं घ्यायचा तीनशे तीनशे गटवाट्या आणि मी विनंती करणार आहे हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय हाऊसमध्ये बोलल्यापासून परंतु आता राख माफिया कधी टरकणार राख माफियासुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहेत एका गाडीला कुणाचा तरी टोल आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना जीजीआ कर हां प्रत्येक राखेच्या गाडीच्या मागं कुणाचा तरी पूर्वी जीजीआकर ऐकला कोणते कोणते कर ऐकले आपण सर्व कर ऐकले आता टोलचा हा ऐकला तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता आणि तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे आत्ताही तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत कलेक्टरांना मी सांगणार आहे की ते तिथलं राखेचं जे काय गोड गंबाले ते बंद करा हे कोणीतरी दररोज कोट्यवधी रुपयामध्ये त्याची उलाढाल होईल असे ते व्यवसाय आहेत आणि नियमाप्रमाणे असतील तर आमचं म्हणणं नाही परंतु इल्लीगल गैरमार्गाने आम्हाला हे द्या नाही तर मग तुमची गाडी तिथं नाही असं जे चाललेलं आहे ते कृपया थांबवावं अशी आमची विनंती एवढ्या मताची लीड घेऊन तुम्ही विजयी आणि तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही मात्र मुंडे घराण्यामध्ये दोघांना मंत्रीपद मिळालं म्हणून तुम्ही सगळं करता अमोल पटकरी फार लहान आहे बरं का माझी त्याला एकदा विनंती अमोल तू कोणाच्या बी नादी लाग या रगेलच्या नादी लागू नको <laughs> तुला लय मागात पडण मी आता एकदा त्याचं ऐकून घेतो वडील किच्या नात्याने त्याला समज देतो तुझं कुणीकडबी दुकान चालव हो, माझ्यावर दुकान चालू नको तुझं अवघड होईल ही एक अशक्य आयडिया आहे विकली जातील माझी चिलखतं बाजारात अनेक मेटल हेड्स आहेत अरे पण मेटल हेडचा अर्थ तो होत नाही नको करूस मदत मी एकटा जीव सदाशिव भला कॅनवा मॅजिक मीडियाने तुमच्या आयडिया चित्रात किंवा व्हिडिओ मध्ये बदला अकराशे पन्नास ऑर्डर कोणी जोकरचे कपडे घालेल का प्लीज कॅनवा हृदयापासून डिझाईन पर्यंत खून होतात मर्डर होता परंतु ह्या खुनाची